महाविद्यालय पंढरपूर आपल्या संस्थेचे अध्यक्ष स्वर्गीय श्रद्धेय सुधाकर पंत परिचारक यांना त्यांच्या स्मृतींना मी प्रथम वंदन करते आणि आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करते. श्री पांडुरंग शिक्षण प्रसारक मंडळ पंढरपूर, उमा शिक्षणशास्त्र महाविद्यालय पंढरपूर, शैक्षणिक वर्ष 2025-26 प्रथम वर्ष स्वागत समारंभ प्रसंगी सर्व उपस्थित मान्यवरांचं मी शब्दसुमनाने मनस्वी सहर्ष स्वागत करते. स्वागत आजी गुणीजनांचे, अभ्यागत आणि उपस्थितांचे. स्वागत आजी गुणीजनांचे, अभ्यागत आणि उपस्थितांचे. गुरु शिष्यांच्या गोकुळातला आज उमलला दिवस आगळा. अथ स्वागतम शुभ स्वागतम. शारदेच्या प्रांगणातील उपस्थित सर्व अभ्यागत मान्यवरांचं मी महाविद्यालयाच्या वतीने मनस्वी सहर्ष स्वागत करते. आणि नूतन प्रवेशित विद्यार्थी, आमचे B.Ed.चे तृतीय वर्षाचे विद्यार्थी, माझे सर्व सहकारी, नॉन टीचिंग स्टाफचंही या प्रसंगी मी मनस्वी सहर्ष स्वागत करते. आजच्या या कार्यक्रम प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून आज विचारपीठावरती उपस्थित आहेत कवठेकर प्रशालेचे माजी मुख्याध्यापक माननीय श्री कुलकर्णी सर, त्याचबरोबर आपल्या पांडुरंग संस्थेचे विश्वस्त, त्याचबरोबर उमा महाविद्यालयाचे माजी प्राचार्य आदरणीय डॉक्टर मिलिंद परिचारक सर, त्याचबरोबर आपल्या उमा शिक्षण संकुलाचे प्रशासन अधिकारी श्री पारखे सर, त्याचबरोबर आपल्या उमा शिक्षणशास्त्र महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य प्राध्यापक Bagwan sir, IQAC coordinator doctor Bandgar sir आणि माझे सर्व सहकारी आणि तुम्ही सर्व माझे विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, पुन्हा एकदा महाविद्यालयाच्या वतीने मी मनस्वी सहर्ष स्वागत करते. आणि खरं तर प्रथम वर्ष स्वागत समारंभाचं आयोजन महाविद्यालयाच्या वतीने या प्रसंगी करण्यात आलेलं आहे. यानंतर विचारपीठावरील सर्व मान्यवरांना विनंती करते, आजच्या कार्यक्रमाची सुरुवात आपण प्रतिमा पूजनाने करूया. सुधाकर पंत, श्रद्धेय सुधाकर पंत परिचारक यांच्या प्रतिमा पूजनाने आजच्या कार्यक्रमाची सुरुवात आपण करणार आहोत. खरं तर असं म्हणतात की प्रतिमा ही केवळ प्रतिकृती नसते. प्रतिमा ही केवळ प्रतिकृती नसते, ती आपल्या श्रद्धेचं, भक्तीचं आणि ईश्वरी ऊर्जेचं प्रतीक असते. प्रतिमा पूजन खरं तर जीवनामध्ये आपल्याला सकारात्मकता, चांगुलपणा, समर्पकता आणण्यास प्रेरित करीत असते. म्हणून आपण कोणत्याही कार्याची सुरुवात करीत असताना आपण ज्यांच्याकडून काही प्रेरणा घ्यावी अशा महापुरुषांच्या, अर्थातच ज्यांची प्रेरणा, ज्यांची चालना आपल्या जीवनामध्ये प्राप्त होते अशा महान व्यक्तिमत्वाच्या या प्रतिमा पूजनातून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. मान्यवरांना विनंती करते की आपण स्थानापन्न व्हावे.
असं म्हणतात की कुणाचं तरी येणं म्हणजे नुसतं येणं नसतं, तर ते मार्गदर्शन रूपी सुंदर असं देणं असतं. असं मार्गदर्शन करण्यासाठी आलेल्या या सर्व अभ्यागत मान्यवरांचा परिचय करून देण्यासाठी मी आमंत्रित करते माझे सहकारी IQAC coordinator doctor Bandgar Vilas यांना.